बेनिव्या का? बेनिव्या. मिरचीसाठी पहिली फवारणी ही औषध आहे बेनिविया आणि ही त्यातली बॉटल आणि त्याबरोबर बेनिवियाबरोबर कराटे आणि त्याच्याबरोबर स्टिकर वापरलं आहे. पहिली फवारणी आहे. मिरची लावून किती दिवस झाला आपली? मिरची लावून आठ दिवस झाले. बुरशी किंवा खरपडे अं, पिकाला झोंबू नाहीत मिरचीला, म्हणून ही पहिली फवारणी आज घ्यायची. तरी तसा सकाळी फवारणी करायची होती, जरा कामामुळं आम्हाला बनलं नाही, थोडा वेळ लागला, पण आज घ्यायची ठरविल तीच, म्हणून आज पूर्ण करायचीच आहे.
तो पण शिकरे.
आणि फवारणीबरोबर टाकीला एक लिंबू वापरलं आहे आम्ही आणि स्टिकर
पाच.
स्टिकर पाच मिली. आणि त्या पहिल्या औषधाचं अं, पाणी बनवून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये बेनियाचं.
हेक्टर इथे एकशे ऐंशी एम एल असेल.
ही औषध हेक्टरी एकशे ऐंशी एम एल असते, तर त्या हिशोबाने आम्ही केलं आहे. थोडं प्रमाण कमी जास्त, पण तरी बघू काय होतं आहे ते आता. कोणती आहे आपली?
जिलेबी मिरची, मेडिकल मिरची.
मेडिकल मिरची जेलेपिनो.
जिलेबी.
हे नवीन वाण आहे का?
होत नाही हे बाहेर.
आ- आपल्याकडे जास्त होत नाही, बाहेरचं आहे. पण तरी पण अं, आपण पहिल्यांदाच घ्यायला ना,
आपल्या भागात तर पहिल्यांदाच आहे.
आपल्या भागातच पहिल्यांदा आहे, त्याच्या अगोदर कुठं घेतलेली नाही.
पुणे साईड.
पुणे साईट. आम्ही जी मिरची लावलेली आहे ती मिरची पुणे साईटला घेतली जाते, ती मिरची मेडिकलला जास्त वापरली जाते. मिरचीचं काय नाव म्हणलं एकदा सांगा.
जलेबी.
जेलेपिनियो,
जलेबी.
जॅलिपिनो. बरं बघू.
पाहिजे पाहिजे.
पाटीवर घ्यायचं.
शेतकऱ्याला किती कसरत करावी लागते बघा. फवारा टाकीवर ठेवून, म्हणजे मनुष्य हाताखाली नाही ना कोणी, हे एकट्यानं सगळं करायचं आहे. त्याच्यामुळं
साईड आपली होणार.
शेतकऱ्याला खरंच अति कष्ट असतात, पण शेतकऱ्याच्या कष्टाचं मोल कुठंच नाही. दोन फवारे असल्यामुळं लवकर होईल म्हणून दोन फवारे घेतलेत. ही मिरची मिडी मेडिसिनला वापरली जाते. हे नवीन वाण आहे. त्याच्या अगोदर सात प्रकारचे खतं टाकलेले आहेत, तरी बरीचशी मिरची मिरची चिक म्हणजे मिरची चिटकली जी म्हणतोय ना आपण, म्हणजे वाढ होण्याच्या अवस्थेत आहे. तिच्या मुळ्या मातीमध्ये पा पूर्ण थोड्या प्रमाणात गेलेल्या आहेत. हे दाखवतो तुम्हाला. ही बघा, तिचा रंग बदलला आहे, रंग हिरवा झाला आहे आणि त्याच्यामधून शेंडा निघालाय. मिरचीच्या आतमधून शेंडा निघालाय म्हणजे मिरची आता मुळ्या तिच्या मातीमध्ये गेलेल्या आहेत पूर्ण आणि जमिनीतलं पोषक तत्व तिनं घ्यायला चालू केलेलं आहे. ही बघा, शेंडा निघालाय. आणि हे दोन्ही मिळून क्षेत्र किती असेल?
सव्वा दोन एकर आहे ना.
किती रोपं बसले?
वीस हजार जास्त.
सव्वा दोन एकरमध्ये वीस हजाराच्या आसपास रोपं बसलेत. ही थोडी एक दिवसाच्या फरकानं, म्हणजे काल तिकडं लावलेले आहे अगोदर एक दिवसानी, त्याच्यानंतर इकडं लावलेले आहे. तर इकडची पेक्षा आणखी एका दिवसाचा फरक असून सुद्धा ती मिरची चांगल्या प्रमाणात म्हणजे चिटकली आहे.